नमस्कार, मी सौ नेहा राहुल काकडे, धाराशिव नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाने मला अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आभार मानते. आदरणीय आमदार राणादादा, आदरणीय अर्चनाताई, माजी आमदार रणजितसिंह ठाकूर साहेब, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे साहेब, शहराध्यक्ष अमित भैया शिंदे यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते. माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या महिलेला पक्षाने ही संधी दिली, माझ्यावर विश्वास टाकला, त्यासाठी मी मनापासून आभारी आहे. आपल्या धाराशिव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी या निवडणुकीत धाराशिवकरांच्या हक्कासाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी, विशेषतः महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्यासमोर उभे आहे. मला विश्वास आहे की आपण सर्व मला साथ द्याल आणि येत्या दोन डिसेंबर रोजी माझ्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करून आपली सेवा करण्याची मला संधी द्याल. धन्यवाद.